लोकसभा इलेक्शन अगोदर मंत्रालयामध्ये एक चिपळूण शहर ग्रॅव्हिटी पाणी योजनेच्या संदर्भात बैठक झालेली होती. त्यावेळी एक अशी क्वेरी निघाली होती की बावीस तेवीसचा जो डी एस आरने टेक्निकल सँक्शन आहे ती तेवीस चोवीसच्या डी एस आरने करून रिवाईज इस्टिमेट परत सादर करावं.
खा अर्धा कांदा येतो.
तर त्यानुसार तेवीस चोवीसच्या डी एस आरनुसार रिवाईज एस्टिमेटला मंजुरी मिळालेली आहे, टेक्निकल सँक्शन मिळालेलं आहे आणि येणाऱ्या काही दिवसातच याला आर्थिक मंजुरी होऊनही ही योजना मार्गी लागेल. या हे सांगण्यासाठी म्हणून आज ही योजना होती. जवळजवळ दोन हजार तीन सालापासून चिपळूणचं जे एक स्वप्न होतं की डायरेक्ट ग्रॅव्हिटीने चिपळूण शहराला पाणी मिळावं. गोल्ड कोस्टसारख्या ठिकाणी मे महिन्यात ज्यावेळी पाण्याचा दुष्काळ असतो, साथीचे रोग फैलावतात, मचूळ पाणी दिलं जातं, हा सम-, सर्व प्रकार येणाऱ्या काळात पूर्णपणे बंद होऊन चिपळूण शहर हे खऱ्या अर्थाने पाण्यासाठी अतिशय चांगल्या पद्धतीने स्वयंपूर्ण.
केवढी मोठी योजना आहे ही आणि कशा स्वरूपात कोणी कोणी पाठपुरावा केला, त्या संदर्भात आपलं योगदान कसं राहिलं त्याच्यात?
ही योजना साधारण दोन हजार तीन पासून आम्ही या योजनेच्या मागे आहोत. मधल्या काही कालखंडात बहुमत आमचं नव्हतं, त्या काळी ती योजना स्वीकारली गेली नाही. साडेआठ कोटीची योजना स्वीकारली गेली नगरपालिकेत, परंतु दोन हजार सोळा साली नगराध्यक्ष म्हणून सुरेखा केराडे भारतीय जनता पार्टीच्या निवडून आले आणि त्यानंतर या गोष्टीला खऱ्या अर्थाने पाठपुराव्याला चालना मिळाली. त्याच्यानंतर कोविडच्या दोन वर्षाच्या काळात देवेंद्र फडणवीसांचं अगोदर सरकार गेलं, माननीय उद्धवसाहेब ठाकरेंचं सरकार आलं, ते गेल्यानंतर आत्ता ज्यावेळी एकनाथराव शिंदेंचं सरकार परत स्थापन झालं आणि खऱ्या अर्थाने या योजनेला चालना मिळाली. आता हिचं टेक्निकल सँक्शन झालेलं आहे आणि येणाऱ्या काळात म्हणजे माझ्या माहितीप्रमाणे तर येणाऱ्या विधानसभेची आचारसंहिता लागायच्या अगोदर चिपळूण शहराची ही पाणी योजना नक्की मंजूर झालेली असेल.
किती रकमेची योजना आहे त्या संदर्भात?
एकशे साठ कोटी रकमेची ही योजना आहे. या योजनेची ताकद खूप मोठी आहे की याच्यात झिरो युनिट वीज लागते, फार विजेचा खर्च नाही आणि जवळजवळ तिसऱ्या ते चौथ्या मजल्यापर्यंत डायरेक्ट ग्रॅव्हिटीने प्रत्येक अपार्टमेंटच्या टाकीमध्ये पाणी जाऊन पोचेल अशा पद्धतीची ही योजना आहे.
आज आज वर्तमानपत्रांमध्ये स्थानिक आमदारांच्या प्रयत्नाने ही योजना पास झालेली आहे. त्या बातमीला तुम्ही उत्तर म्हणून ही बा ही प्रेस घेतली का?
त्या बातमीला उत्तर म्हणून नव्हे, त्या दोन हजार सोळा ते एकवीस ही जी नगरपालिकेत बॉडी होती, ज्या बॉडीने ही योजना खऱ्या अर्थाने करण्यासाठी जे कष्ट घेतले, मग त्याच्यामध्ये वेगवेगळ्या पद्धतीचे आरोप प्रत्यारोप झेलले. हे आरोप प्रत्यारोप झेलत असताना त्या बॉडीचं त्या आघाडीचं मनोधैर्य कुठेही तुटू नये याच्यासाठी पाठीमागे ताटपणे उभे राहणारे सन्माननीय नामदार रवींद्रजी चव्हाण साहेब, आमचे माजी जिल्हाध्यक्ष बाळासाहेब माने, माजी आमदार विनयजी नातू हे लोक ठामपणे उभे राहिले की ही योजना कोणत्याही पद्धतीने आम्ही पूर्ण करून चिपळूणवासियांना दिलासा देणार आणि कोणत्याही नगरसेवकाने यामुळे त्याचं मॉरल कुठेही कमी होता कामा नये आणि वेगवेगळ्या पद्धतीच्या मोठमोठ्या योजना या चिपळूण शहरासाठी येणं आवश्यक आहे. चिपळूण शहर हे मध्यवर्ती ठिकाण आहे मुंबई गोवा रस्त्यावरचं आणि त्यामुळे विकासाचं एक नवीन दालन, परिपूर्ण पाण्याच्या दृष्टीने असणारं शहर, त्यामुळे या शहराची पुन्हा एकदा विकासाची घोडदौड सुरू झाली असं म्हणायला हरकत नाही.
ही नळगंगा योजनेसाठी फक्त भाजप कार्यकर्ते किंवा माजी आमदारांनी प्रयत्न केला असं म्हणायचं का तुम्हाला?
असं मी अजिबात म्हटलं नाही. जी त्यामुळे ती आघाडी जी या क्षेत्रात काम केलं या सगळ्यांचं हे यश आहे. हे पुन्हा एकाचं यश असं म्हणण्यापेक्षा आता महाराष्ट्रामध्ये महायुतीचं सरकार आहे, यामध्ये अजितदादा पवार गट, राष्ट्रवादी काँग्रेसही आमचा सहकारी आहे, एकनाथराव शिंदेंचा ओरिजिनल शिवसेनाही आमचा सहकारी आहे, हे सगळ्यांचंच यश असणार आहे.